आजी-माजी दोन्ही नेते बोलबच्चन, दोघांच्या स्वार्थी राजकारणात इचलकरंजीच्या विकासाचे तीन तेरा अशा आशयासह जाहीर निषेधाचा फलक इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात झळकला. हा निषेधाचा फलक नगरपालिका प्रशासनानं हटवला, मात्र त्याची सोशल मीडियावर दिवसभर चांगलीच चर्चा रंगली होती.
इचलकरंजीचे विद्यमान आमदार सुरेश हळवणकर आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे हे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असल्यानं राजकारण ढवळून निघालंय. या आरोप प्रत्यारोपातून विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी एकाच व्यासपीठावर येण्याचं आवाहनही त्यांनी एकमेकांना दिलं होतं. त्यानुसार हळवणकर यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आवाडे यांनीही एक जानेवारी रोजी श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात एकाच व्यासपीठावर चर्चेची तयारी दर्शवली होती. त्यासाठी शहर काँग्रेसनं पोलिसांकडे परवानगीही मागितली होती. मात्र पोलिसांनी परवानगी नाकारल्यानं दोन्ही नेत्यांचा एकाच व्यासपीठावर येण्याचा विषय बारगळला होता. मात्र आज आजी-माजी नेते बोलबच्चन दोघांच्या स्वार्थी राजकारणात शहराच्या विकासाचे तीन तेरा अशा आशयासह जाहीर निषेधाचा फलक नाट्यगृह चौकात झळकला. नेत्यांच्या निषेधाचा फलक असल्यानं सोशल मीडियावर त्याची चर्चा सुरू झाली. थोड्याच वेळात फलक पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. सोशल मीडियावर उलटसुलट चर्चा सुरू होताच नगरपालिकेच्या बाजार कर विभागानं हा फलक हटवला. मात्र हा फलक कोणी लावला याची जोरदार चर्चा शहरात चांगलीच रंगली होती.